व्हिडिओ काढ नको. तो मागू नको इथं काही.
ऐक ना, बाजार मला बाजार करायचा आहे.
हा.
एक तर थोडं थोडं दे.
मिरच्या 20ला पाव किलो.
ऐक ना, मला उधार दे, तुला उद्या पैसे देतो मी.
उधारी बंद आहे. भाजीपाल्यामध्ये उधारी नसतीच ना.
तुला उद्या सकाळ सकाळ पैसे देतो.
भाजीपाल्यामध्ये उधारी नसतीच.
अरे तर सकाळ सकाळ घे ना मग.
तो आपण बोलायला काय?
हा.
हा हा करतो, करू नको.
सकाळी पैसे घे तुझे.
भाजीपाल्यामध्ये उधारी नसती. हो, असती का भाजीपाल्यात उधारी?
नाही नाही.
पैसे रोख पैसे रोख दे.
पाव किलो मिरच्या दे. टमाटे दे 1 किलो.
हा, 1 किलो.
अखिल भाईला 100 रुपये किलो निर्माण जरा हे झालं. काय भाव दिला पिण्या टमाटे?
हे दिले तुम्हाला 220 रुपयाचे टमाटे दिले, 2 किलो बघा. 110 रुपये दिले तुम्ही जवळचे म्हणून. 220 रुपये.
मग ते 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 जवळचे.
हा.
अरे मी तुझा भाऊ आहे ना.
हा, भाव असा का फुकट देऊ का तुला? हो, फुकट द्यायची का
थोडा आणखीन जरा डिस्काउंट मध्ये ना.
डिस्काउंट डिस्काउंट नाही का नाही. हा,
हे 200 रुपयाचे टमाटे आहे.
हा, त्याला सांगा.
त्याला गावरान टमाटे म्हणते त्याला.
हाँ तो ये तुम्हारे नजदीक है ना?
हाँ.
ये तुम्हारे नजदीक है ना?
नहीं, धंधे में दोस्ताना काय का.
काय भाव घेते ते सांगा.
100 रुपये किलो ने घेतले.
तुम भी इनके भाई दिख रहे हो.
हा, 100 रुपये किलो ने घेतले.
अच्छा.
200 रुपये दिले त्याला.
सही आहे, सही आहे.
धंद्यामध्ये पैसे द्यावं लागतील कोणी बी.
अर्धा मग भाऊ वेगळा आणि
नाही नाही नाही, भाऊ तिथं घरी उमऱ्याच्या आत.
हा.
उमऱ्याच्या आत भाऊ.
बघायचं का?
उरकू नको तुला बघायचं तुला.
तुला मी खलास करून टाकीन बघा आज. मला नादी लागू नको तू. हा.
काय अर्ध जा, आबा फिरायला जा.
हा, आबा फिरायला रे.
तुम्ही फिरू नका.
तू काय कर मला हे.
हो, एक केळ द्या ह्याला, केळ द्या, केळ द्या, एक केळ द्या, केळ.
खेळ तूच खा.
थांब थांब तुला.
मला नका.
तू काय कर, तुला केळ देतोय, एक केळ द्या.
बरं घे ना.
काय?
पाव पाव किलो दे सगळं.
हे बघ, एक केळ
टमाटे किती? 1 किलो.
ओके, केळ नाही.
120 रुपये किलो टमाटे.
टाक पिशवीत.
हातात धर, हातात हातात हातात. हा. पळ पळ नको, थांबू नको इथं.
तो हे जे केळ दिलं का, ह्याच्यात बी मी समाधानी.
समाधानी तुला फुकट जाण्याचं केळ नाही, तुला केळाचे का कातड जरी दिले का तरी समाधानी तू.
अरे पण तू असला कसला आहे?
असला तुला फुकट वाटू काय?
बारक्या भावाला तू केळ चारतो का?
ते बारका भाऊ नाही, मारका भाऊ भाऊ तू.
तुला तर बघावंच लागेल संध्याकाळी.
अर्थात तुला मारका बैल म्हणू लागल.
संध्याकाळी बघतो तुझ्याकडे.
नाही नाही नाही, हे बघ इकडे
बरं हे
60 रुपये किलो.
एक छटाक दे.
हा.
एक छटाक.
एक छटाक 10 रुपयाचे.
दे.
दे ना पैसे.
देतो ना, पहिले वजन तर कर.
पैसे दे आधी, पैसे दिल्याशिवाय देत नाही आपण.
लहान लेकरांनी मध्ये
वजन.
तुला तर देत नाही.
अरे मसरत भाई, इन्हें भाई है का दुश्मन नहीं है?
लहान लेकरांनी मध्ये. अरे भाई भी है, बार धंधा है ना उसका.
अरे ते छटाक, एक छटाक भी दे रहा नहीं हो.
अरे छटा कैसे देंगे वो?
देतो का नाही रे?
नाही देत रे, पैसे दे.
तुला बघायचंय का?
ते बघ.
हा.
हा? काय बघतो?
तुला बघायचंय का म्हणा?
काय बघतो म्हणून?
अरे.
चल.
हा.
बोलू नको मारक्या बायला म्हणे.
आमचं बी काय टाका ना तुमच्या चॅनलला.
तुमचं काय आहे ते मला माहिती काय.
काय ऐकता तुम्ही, काय ऐकता?
काय आहे ते मला माहीत.
कैलास आयुर्वेदिक दंतमंजन उपलब्ध आपल्या नेकनूरच्या बाजारामध्ये फक्त रविवारी.
कशाचं आहे? हा.
दात शुभ्र दातांसाठी आयुर्वेदिक दंतमंजन.
वा वा वा.
कैलास आयुर्वेदिक दंतमंजन.
कितीला आहे ते?
शुभ्र दातांसाठी किंमत फक्त 20 रुपये.
अच्छा.
वापरून बघा, खरेदी करा.
ओके.
एक वेळ अवश्य वापरून बघा.
त्याला द्या, वापरायचे जरा, वापरायचे.
कितीला आहे, कितीला आहे?
20 रुपये.
फक्त?
किंमत फक्त 20 रुपये.
पैसे घ्या तुम्ही आधी.
एखादा आम्हाला द्या डिस्काउंटमध्ये.
घ्या सर, तुम्हाला तुमच्यासाठी मोफत आणि फ्री.
एक. हां, द्या मग एक.
पण आमची टाका तुमच्या युट्यूबला, तुमच्या चॅनलला.
हे बघा, हे कैलास आयुर्वेदिक दंतमंजन ह्यांनी तर आपल्याला फुकट दिले. मी वापरून तुम्हाला नक्की सांगतो कसं आहे काय. हां, ओके, धन्यवाद.
पैसे घ्या.